देवळाली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठला असून महाविकास आघाडीचे उमेदवार आणि माजी आमदार योगेश घोलप यांनी प्रचारामध्ये आघाडी घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. शेवटच्या दिवशी काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीनं मतदारांचं लक्ष वेधून घेतलं. रॅलीची सुरुवात देवळाली कॅम्प या ठिकाणी नवीन बस स्टॉपवरनं झाली. संसारी नाका, सौभाग्यनगर, विहितगाव चौफुली मार्गे प्रवास करत रॅलीचा समारोप देवळाली गावातील गांधी पुतळ्याजवळ करण्यात आला. या ठिकाणी माजी आमदार योगेश घोलप यांचा फटाक्यांच्या आतषबाजीत आणि पुष्पहार अर्पण करून भव्य स्वागत करण्यात आलं. योगेश घोलप तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. रॅली दरम्यान विविध ठिकाणी घोलप यांचं नागरिकांकडून उत्साहात स्वागत करण्यात आलं. मतदारांशी संवाद साधत त्यांनी मतांचा कौल मागितला. यावेळी बबनराव घोलप, नयना घोलप, जगन आगळे, केशव पोरजे, योगेश गाडेकर, भैया मणियार, सुधाकर जाधव, भारती ताजनपुरे, योगेश भोर, राहुल ताजनपुरे, राजाभाऊ कोकणे, राजू मोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटच्या टप्प्यामध्ये घोलप यांची ही शक्ती प्रदर्शन रॅली महाविकास आघाडीला मोठा उत्साह देणारी ठरली असून मतदारसंघात या प्रचारानं जोरदार रंगत आणली आहे.
आणि आता आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या आपल्या बूथच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की आपण कशा पद्धतीनं लोकांपर्यंत जाऊ, त्याच्या स्लिपा कशा देऊ, वोटिंग कसं होईल, या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आता भाषणांचा जो वापर होता तो झाला, याही पलीकडे लोकांनी भाषणापलीकडे उमेदवाराची माहिती जास्त काढलेली आहे. <coughs> त्याच्यामुळे आपण काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अतिशय मेहनतीनं इथपर्यंत पोहोचलेला आहात. आपला प्रचार हा चढता प्रचार आहे आणि म्हणून आता शेवटच्या टप्प्यामध्ये जो काही आपण एक मोठा दणदणीत रॅली काढली, ती रॅली या विजयाचं प्रतीक मानलं जातं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण तुमचा उत्साह हे सांगत होता की बापूला आम्ही किती मतांनी निवडून आणणार आहोत. तुम्ही निवडून आणणारच आहात, पण आपल्याला धोकेबाजी होणार नाही, गद्दारी होणार नाही, कुठेतरी आपल्याला दादागिरी होते. आता सुनीती उत्तमराव कोठोळे बोलल्या, ते आमच्या नगरसेविका आहे, त्यांच्या घरामध्ये पोलीस जातात, 10-20 पोलीस घुसतात आणि त्या ठिकाणी त्यांची झडती मागतात. म्हणजे कोणीतरी चुगली करायची, आमच्या कार्यकर्त्याच्या घरात काहीतरी दारूसाठा नोटा ठेवलेल्या आहेत, पण तसं न होता आत्ताच एक तासापूर्वीच खबर आली, 5 कोटीची जीप पकडलेली आहे आपल्या उमेदवाराची, अपोजिट उमेदवाराची आणि नोटा फेकून ते पळून गेलेले आहेत. तेव्हा इथं पैशाचा वापर होणार आहे, धनशक्ती जनशक्ती असा सामना होणार आहे. तेव्हा जनशक्ती कमी पडणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. रात्रंदिवस पहारा देऊन मतदानाच्या पेट्या जोपर्यंत पूर्ण सील होत नाही तोपर्यंत आपण जागरूक राहायचं आहे. आणि त्यानंतर विजयाची सलामी निश्चितपणानं तुमच्या बाजूने होईल. तुम्ही घेतलेली मेहनत परमेश्वर नक्कीच त्याला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर आपण जनतेच्या सेवेला लागू.
भागात आपण दौरे केले, तहान भूक पाणी याची तमा न बाळगता आपण सर्व खांद्याला खांदे लावून एक जुटीने सगळे लढत आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. गेली 5 वर्ष आपण मतदारसंघाचा कारभार बघतोय आणि त्याची झळ मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालेली आहे. त्याच्यामुळे हे 2 दिवस पुढचे दादांनी सांगितलं की आपण सगळे दौरे वगैरे केले, पण आता जे 2 दिवस आहे हे 2 दिवस आपलं घर सांभाळण्याचे आहे. आपला वार्ड असेल, आपला प्रभाग असेल, आपला गण, आपला गट, जी जी जबाबदारी आपल्याला दिलेली आहे किंवा दिली जाईल तीच जबाबदारी ह्या 2 दिवसामध्ये आपल्याला पार पाडायची आहे. दुसऱ्या बूथवर काय चाललं आणि दुसऱ्या गावात काय चाललंय, ज्या ज्या जबाबदारी दिली आहे ती त्या त्या ठिकाणी ती व्यक्ती ते काम चोख बजावणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या परिसराची, आपण आपल्या बूथची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण प्रशासन कसं वापरायचं, काल रात्री 12 वाजता ते उदाहरण या शासनाने एक त्याचा ट्रेलर दाखवलाय. काल रात्री 12ला घरात घुसले, अजून 2 दिवस त्यांच्याकडे, तर कुठल्याही थराला ते प्रशासनाचा वापर करतील आणि जातील.
या अभ्यासिका अशी धूळ खात पडलेली होती. 2017 नंतर त्या अभ्यासिकेमध्ये आपण फर्निचर बसवलं. आज 20-20, 25-25 मुलं त्या ठिकाणी अभ्यास करतात. MP असेल, MPSC असेल, UPSC असेल, जेवढ्याही आपल्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षांमध्ये आजूबाजूच्या आणि आपल्या गावातली मुलं आणि मुली या ठिकाणी अभ्यास करतात. आणि मी अभिमानाने सांगेन, आता गेल्या 3 महिन्यापूर्वी जी स्पर्धा परीक्षांचे निकाल लागले नाना, आपले 2 मुलांचे पोलीस भरती या ठिकाणी, या अभ्यासिकेतील 2 मुलांची भरती या ठिकाणी शासन सेवेमध्ये झालेली आहे. देवळाली गावात अनेक कामं केली, सभा मंडप असेल, अभ्यासिका असेल, अशी अनेक कामं या देवळाली गावामार्फत, महानगरपालिकेच्या मार्फत असेल, गाडेकरतांनी केली असेल, घोलप नानांनी केलेली असेल. आत्ताची जी काय कामं झालेली आहे ना, ती फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून झालेली आहे. याला मी स्वतः साक्षीदार आहे. आणि मी या ठिकाणी फक्त देवळाली गावकरांच्या वतीने एवढंच सांगेन की यंदा योगेश बापू घोलप यांना आपल्या देवळाली गावामधनं सर्वात जास्त लीड हा आपल्या पंचक्रोशीतील गावांपैकी एक लीड हे देवळाली गाव आपल्याला देईल, ही मला पूर्णपणे शाश्वती आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik रोड.